नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत टोमॅटोवरील लीफ कर्व्ह व्हायरस याविषयी. हा व्हायरस कशामुळे येतो, याचे काय कारणे आहेत आणि याचा प्रतिबंधक उपाय म्हणून आपण काय केला पाहिजे की जेणेकरून हा व्हायरस आपल्या टोमॅटोवर आलाच नाही पाहिजे. एकदा जर हा व्हायरस आला त्याच्यावर असा कोणतंही औषध नाही की जो औषध मारल्यामुळे हा व्हायरस निघून जाईल, पण याचे काही प्रतिबंधक म्हणून उपाय आपण जर केले तर हा व्हायरस येणारच नाही. आला तर तो तिथंच थांबून नवीन जे ब्रँचेस, नवीन जे पानं आहेत ते एकदम निरोगी निघतील. तर चला जाणून घेऊया तो काय आपण इथे उपाययोजना करू शकतो की जेणेकरून हा व्हायरस आपल्या टोमॅटोवर येणारच नाही. तर मित्रांनो, टोमॅटोवर लीफ कर्व्ह व्हायरस येण्याचे काही कारण असू शकतात. तर सगळ्यात मुख्य कारण इथं काय असू शकते मित्रांनो, तर इथं मुख्य कारण असते रस शोषणारे किडे, पांढरी माशी. यामुळं हा व्हायरस टोमॅटोवर येण्याची जास्त शक्यता असते. जसे की इथं आपण माइट्स घ्या, पांढरी माशी घ्या, आणखीन एफिड्स घ्या, म्हणजे जसेच की आपण इथं मावा, तुडतुडा, पांढरी माशी म्हणू शकतो आपण ज्याला, ज्याचा जर आपल्या झाडावर जास्त अटॅक झाला तर रस शोषणारे हे किडे रस शोषून आपल्या झाडाला एकदम अस्वस्थ किंवा कमकुवत करतात आणि हा व्हायरस येण्यासाठी मुख्य कारण ठरू शकतात. तर याचा प्रतिबंधक उपाय म्हणून आपण इथं काही औषधे घेऊ शकतो मित्रांनो. जसे की आपण इथं टोमॅटो लागवड केल्याच्या नंतर पंधरा दिवसाला आपण इथं बेनिविया जर घेतलं, दोन स्प्रे घेतले त्याचे एका एका महिन्याच्या अंतरानं बेनिवियाचे, तर आपल्या झाडावर यांचा अटॅक दिसणार नाही मित्रांनो. आणि यांचा अटॅक कमी झाल्यामुळं आपल्याला इथं किडीचा एकदम जबरदस्त रिझल्ट मिळून जाईल आपल्याला बेनिवियामुळं. कधी कधी काय होतं मित्रांनो, आपण जास्त कीटकनाशके एकदम मिश्र मिक्स करतो आणि ज्याचा आपण स्प्रे घेतो त्यामुळं पण हेवी जर इथं औषधं आपण घेतले आणि त्याचं मिश्रण जर आपण केलं तर त्यामुळं पण लीफ कर्व्ह व्हायरस येऊ शकतो मित्रांनो. तापमानात अचानक बदल झाल्यास पण हे लीफ कर्व्ह व्हायरस येऊ शकतो मित्रांनो. जसं की आपण इथं <clears throat> हिवाळ्यामध्ये हिवाळ्याच्या एंडिंगला आपण लागवड केली आणि नेमकाच उन्हाळा सुरू झाला आणि सुरुवातीलाच टेम्परेचर जास्त आलं तर पण टोमॅटोवर आपल्याला लीफ कर्व्ह व्हायरस येऊ शकतो किंवा आपल्या मॅनेजमेंट न्यूट्रिशनमध्ये थोडाफार फरक पडला, आपलं पीक स्ट्रेसमध्ये गेलं तर पण इथं लीफ कर्व्ह व्हायरस येऊ शकतो मित्रांनो. त्यासाठी आपण इथं अँटी स्ट्रेस म्हणून इसाबियनसारख्या औषधाचा, बायोस्टिम्युलंटचा आपण इथं वापर करू शकतो आणि आपल्या टोमॅटोला आपण इथं निरोगी ठेवू शकतो मित्रांनो. जर आपल्या प्लॉट स्ट्रेसमध्ये गेला तर आपण इथं इसाबियनचं ॲप्लिकेशन घेऊ शकतो मित्रांनो ड्रिचिंगद्वारे आणि स्प्रेद्वारे दोन्ही पण घेऊ शकतो. हे झाले मित्रांनो काही मुख्य कारणं ज्यामुळे टोमॅटोवर कर्व व्हायरस येऊ शकतो, लीफ कर्व्ह व्हायरस. तर यासाठी काही टॉप बुरशीनाशक आहेत जे आपण आलटून पालटून फवारणीसोबत घेणं आपल्यासाठी खूप आवश्यक ठरते मित्रांनो. क्लॉ कॉपर ऑक्झिक्लोराईडसारखे बुरशीनाशक इथं आपल्याला टोमॅटोवर घेणं खूप आवश्यक असते. जसं की आपण इथं ब्लू कॉपरसुद्धा हे बुरशीनाशक घेऊ शकता मित्रांनो. त्याचबरोबर आता आदामाचा आपण मास्टर क्रॉप हे पण बुरशीनाशक खूप चांगलं ठरू शकते मित्रांनो, लीफ कर्व्ह व्हायरस येण्यापासून आपल्या पिकाला वाचवणे. कोसाईड पण आपण घेऊ शकतो मित्रांनो, कोसाईडचा पण खूप चांगला रिझल्ट आहे आपल्या टोमॅटो पिकामध्ये. त्याचबरोबर इथं कुप्रोपिक्स पण घेऊ शकतो किंवा आपण इथं मिराविस ड्युओसुद्धा घेतलं तरी खूप चांगले रिझल्ट मिळतात आपल्याला टोमॅटोमध्ये. हे बुरशीनाशक आपल्याला प्रत्येक स्प्रेबरोबर आलटून पालटून घ्यायचे आहेत मित्रांनो, एकत्रित नाही घ्यायचे, आलटून पालटून. कधी कॉन्टॅक्ट फंगिसाईड तर कधी सिस्टमॅटिक फंगिसाईड आपण इथं आपल्या टोमॅटो या पिकावर घेऊ शकतो. तर सुरुवातीला काही आपण इथं ॲप्लिकेशन घेऊ शकतो मित्रांनो, ज्याचा आपल्याला रसशोषक किडीचा प्रादुर्भाव दिसणारच नाही आणि अँटीट्रेस त्याच्यासोबत आपण औषधं आपण इथं घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला प्लॉट हा कधी स्ट्रेसमध्ये जाणारच नाही आणि किडीचाही प्रादुर्भाव होणार नाही, ज्यामुळं आपल्या पिकावर कधीच लीफ कर्व्ह व्हायरस येणारच नाही, ज्याचा आपल्याला खूप मोठा फायदा होईल मित्रांनो. तर इथं आपण सुरुवातीला एक ॲप्लिकेशन घेऊ शकता मित्रांनो टोमॅटोवर. इथं तीन कॉम्बिने चार कॉम्बिनेशन सांगितले मी. तर पहिलं आपले ॲप्लिकेशन आहे मित्रांनो इफिकॉन, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड आणि त्याचबरोबर आपण इथं कोनिका. हे आपलं पहिलं ॲप्लिकेशन असणार आहे मित्रांनो टोमॅटोवर. त्याचनंतर आपण इथं दुसरं ॲप्लिकेशन घेणार आहोत मित्रांनो, ज्याच्यात आपण डेलिगेट घेणार आहोत, त्याचबरोबर आशाटामा प्राईड पण घेणार आहोत मित्रांनो, आणि इथं फंगिसाईड म्हणून आपण इथं मास्टर क्रॉप घेणार आहोत. हे आपल्या टोमॅटोवर दुसरं ॲप्लिकेशन राहणार आहे. तर तिसरं ॲप्लिकेशन म्हणून आपण इथं काय घेणार आहोत मित्रांनो, तर रिजंट गोल्ड घेणार आहोत, आशाटामा प्राईड घेणार आहोत. कोणतंही एक सिस्टमॅटिक किंवा कॉन्टॅक्ट घेऊ शकता मित्रांनो, नाही घेतलं तरी चालेल. त्याचबरोबर इथं रिजंट गोल्ड, आशाटामा प्राईड आणि सिलिकॉन हे तिसरं कॉम्बिनेशन आपण इथे घेणार आहोत आपल्या मित्रांनो, आपल्या टोमॅटो पिकावरील तिसरं ॲप्लिकेशन घेणार आहोत. आणि इथं चौथं ॲप्लिकेशन आपण इथं घेणार आहोत मित्रांनो. इथं आपण बी एस एफचं एक्सपोनस घेणार आहोत, त्याचबरोबर इथं आपण ब्लू कॉपर एक फंगिसाईड घेणार आहोत मित्रांनो, आणि इथे अँटी ट्रेस म्हणून आपण इथं इसाबियनचा वापर करणार आहोत. हे चार जर ॲप्लिकेशन आपण इथं फवारणीद्वारे घेतले तर आपलं पीक शंभर टक्के निरोगी राहील मित्रांनो, त्यात काही शंका राहणार नाही आणि रस शोषणाऱ्या किडीचा आपल्या पिकावर कुठेच प्रादुर्भाव दिसणार नाही आणि आपलं पीक निरोगी राहील, ज्यामुळे आपल्या टोमॅटोवर लीफ कर्व्ह व्हायरस येणारच नाही मित्रांनो. तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे अवश्य कळवा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.